आ आ माझी अंबिका सत्वाची उभी राहिली थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. प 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 ध प म ग प म. माझी अंबिका सत्वाची उभी राहिली थाटात, वाट बघती सासा नी नी नी, वाट बघती भक्ताची सासा नी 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 सा सा ग रे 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 ग म म ग रे ग सा. तुझा तुळजापुराच्या रे रे ग म म तुळजापुराच्या घाटात. अंतरा. आली पुनवेची रात, सानी निसा सा ग ग रे रे सा सा, पडलं चांदन डोंगरात, सानी निसा सा ग ग रे रे सा सा. दिवटे पाहून सॉरी दिवटी पेटवून हातात, म म म म म म ग प म. सारा शुद्ध रे, सारा आनंद देवळात, ग रे ग म म ग रे ग सा, ग रे शुद्ध रे, ग रे ग म म ग रे ग सा. शेवटची ओळ. गळा कवड्याच्या माळा, पहिल्या ओळीप्रमाणे प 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 ध प म ग प म. गळा कवड गळा कवड्याच्या माळा परडी घेऊन हातात. ध्रुपदाची ओळ. सा सा नि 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 सा सा ग रे सा सा नि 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 सा सा ग रे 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 ग म म ग रे ग सा. उभी राहिली वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. काही दोनमध्ये वाजवले मी. दोन्ही रेचा वापर आहे. ध कोमल आहे, नी इथे कोमल आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध येतात. ग देखील कोमल आहे याच्यामध्ये. जरूर प्रयत्न करा. पुढचे जे तीन अंतर आहेत याच नोटेशनने वाजवायचे आहेत. धन्यवाद.